बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे, तर खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून आता केवळ तेरा हजार घनफूट पाण्याचा विसर्ग होतोय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडून या पूर परिस्थितीची पाहणी देखील करण्यात आलेली आहे. भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी या पूर विभागामध्ये भेट दिली आणि तिथली पाहणी केली. पुण्यामध्ये पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग देखील आता कमी करण्यात आलेला आहे. भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. पुण्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र कालच्या तुलनेमध्ये आता पाऊस कमी झालाय.
आणि परिसरातल्या काही ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या चार महिन्याच्या व्यवस्था एका दिवसाच्या पावसाने झाल्या. याला म्हणतात असाधारण पाऊस पडणं. आता असाधारण पाऊस जो पडतो तो धरण क्षेत्रात जास्त पडतो. धरण क्षेत्र याचा अर्थ, धरणाची साईटचा अर्थ काय असतो की जिथे पाऊस जास्त पडतो आणि पाणी जास्त साठेल अशी साईट पकडतात आणि त्यामुळे धरणाच्या क्षेत्रामध्ये हा असाधारण पाऊस पाऊस आणखी असाधारण पडला.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, काल परवाचा दिवस पाहता पुण्यामध्ये अगदी पावसाने हाहाकार गाजवला होता, मात्र आता सध्या पाऊस कमी असल्याची बातमी मिळते, अधिकची माहिती.
अ, अगदी बरोबर आहे. पाऊस थोडा कमी झाल्यानंतरची जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये मोहीम सुरू झालेली पाहायला मिळते. आपण आता त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी काल मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पूर आलं होतं आणि हे पाणी या सगळ्या सोसायटीमध्ये गेलेलं होतं.
जी
आपण जर पाहिलं तर या सगळ्या सोसायटीची सगळी जी खालची बेसमेंटचा परिसर आहे तो पाण्याखाली होता आणि संपूर्ण जे आहे ते जनजीवन या सगळ्यांचं विस्कळीत झालं होतं आणि आता साफसफाई जो आहे ती तयारी सुरू यांनी केलेली पाहायला मिळते.
जी
सगळा राडारोडा जो आहे तो बाहेर काढला जातोय आणि दुसरीकडे जर पाहिलं तर पंचनामे देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते आता करताना आपल्याला सगळे पाहायला मिळतात.
जी
ही सगळी पंचनामे करणारी टीम जी आहे ती आलेली पाहायला मिळते. खरं काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सगळ्यांना जे आहे ते नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिलेल्या होत्या आणि लवकरात लवकर पंचनामे केले जातील अशा प्रकारची माहिती दिली होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे ते आता सगळं हे काम जे आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळतंय.
जी जी
यांच्या माध्यमातून जे आहे ते पंचनामे केले जातात आणि पंचनाम्याच्या माध्यमातून या सगळ्या पूरग्रस्तांना जी आहे ती मदत दिली जाते. आपण जर दुसरीकडे पाहिलं तर या अशा प्रकारे सगळ्या जो सामान आहे, जे सामान खराब झालेलं होतं त्या सामानाची आता विल्हेवाट लावण्याचं काम जे आहे ते हे सगळे नागरिक करतायत आणि प्रचंड मोठ्या नामुष्कीला जे आहे ते सगळेजण सामोरे गेलेले आहेत.
जी
बाबा, किती नुकसान झालंय, नेमकं काय मदत मिळते?
या पन्नास गाद्या आमच्या भिजलेल्या आहेत, तशा शंभर होत्या, अजून बाकीच्या काढल्यात त्या वरती ठेवल्यात. आणि काही याचं ग्राइंडर, शेगड्या त्या पंधरा वीस आहेत, त्या पाण्यात खराब झालेल्या आहेत. हा दुरुस्त
झालं का पंचनामा केला का? पंचनामा त्यांनी केलाय का?
पंचनामा आता पंचनामा त्यांनी नोंद घेतली आहे दीड लाखाचा.
काय सांगितलं? नक्की. तर हे सगळे जे आहेत ते नुकसानग्रस्त नक्की नक्की आणि आता यांना जे आहे ते पंचनाम्याच्या माध्यमातून मदत देण्याचं काम सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा जी आहे महापालिकेची ती यंत्रणा सजग झालेली पाहायला मिळते. ती यंत्रणा जी आहे ती विविध ठिकाणी जी आहे ती आता कामाला लागलेली आहे.
जी
कारण का या ठिकाणी जे आहे ते पावसाचं पाणी आतमध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये इतर आजार जे आहेत ते वाढतात आणि त्यामुळे दक्षता जी आहे ती सगळ्या आरोग्य खात्याकडून घेतली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिका असेल किंवा इतर यंत्रणा ज्या आहेत त्या या ठिकाणी येऊन एक प्रकारचा धूर तयार करून आरोग्याची काळजी जी आहे ती या सगळ्या लोकांची घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला ही सगळी कामं जी आहेत ती या सगळ्या पूरग्रस्त भागामध्ये या सगळ्या सोसायटीमध्ये सध्या सुरू असलेली पाहायला मिळते.
अगदीच अगदीच जी रोहन, मात्र याच अनुषंगाने आणखी एक प्रश्न विचारेन, तो म्हणजे खडकवासला धरणातनं जेव्हा पाण्याचा विसर्ग सुरू केला, नागरिकांना इथल्या आधी त्याची कल्पना दिली नव्हती असं या नागरिकांचं देखील म्हणणं आहे.
जान्हवी,
शिवाय राजकीय वर्तुळातून देखील या संदर्भात बोललं जात आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर खडकवासला धरणातून मोठा पाणीसाठा जो आहे तो अचानकपणे सोडला गेल्यानंतरची ही सगळी परिस्थिती जी आहे ती उद्भवली गेल्याची माहिती जी आहे ती या लोकांनी दिली. परंतु खडकवासला धरणातून पंचावन्न साठ हजार क्युसेक पर्यंत पाणी सोडलं जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली ती म्हणजे घाटमाथ्यावरती प्रचंड पाऊस पडला, त्यामुळे ही अचानक पद्धतीने जे आहे ते पाणीसाठा इतक्या मोठ्या प्रमाणात सोडावा लागला आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती घडली.
जी
परंतु या सोसायटीमध्ये जे आहे ते पाणी यापूर्वी देखील आलेलं होतं एक सात आठ वर्षापूर्वी, परंतु ते पस्तीस चाळीस हजार क्युसेकला देखील अशा प्रकारचं पाणी या सगळ्या ठिकाणी आलेलं होतं. परंतु अचानकपणे रात्री पंचावन्न हजार क्युसेकचा पाण्याचा प्रवाह ज्यावेळेस सोडला गेला त्यामुळे हे सगळं घडल्याचं सांगितलं जात आहे.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. नागरिकांमध्ये मोठी चीड प्रशासनाच्या विरोधामध्ये तयार झालेली देखील आपल्याला पाहायला मिळत होती.
जी अगदीच अगदीच रोहन, या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.